काय पप्पू शेठ, लय टेन्शन मध्ये आज?
काय नाही राव, आठ दहा दिवसापूर्वी अतिक्रमाच्या नोटीस आलेल्या आहे. ते अतिक्रम काढायचं म्हणते, ते टेन्शन आहे मला.
जाऊ द्या पप्पू शेठ, आपल्या गावातून हायवे चाललाय, आज ना उद्या आपल्यासाठी चांगलं आहे ते.
अरे बंडू, माझं दुकान अतिक्रमात चाललंय आणि त्याच्यावरच माझं पोट पाणी होतं. माझ्याकडे दुसरा पर्यायच राहिला नाही. अरे माझ्यावर सावकाराचं कर्ज आहे आणि ते कसं फेडू मी?
जाऊ द्या पप्पू शेठ, आपण नव्याने सुरुवात करू परत.
ते पण बरोबर आहे.
हो पप्पू शेठ, नका टेन्शन घेऊ एवढं.
आपल्या गावातून हवे चाललाय ते बी चांगलीच गोष्ट आहे, पण खूप कर्ज आहे ना माझ्यावर.
होईन बरोबर पप्पू शेठ, एवढं नका टेन्शन घेऊ तुम्ही. हो सावकार, या इकडं या, बसा.
काय म्हणतो बंडू?
बसा बसा.
घे खुर्ची घे.
हो.
काय पप्पू शेठ, पहा आपलं तेवढं पैशाचं.
नाही हो सावकार, त्याचा अतिक्रमणात जाऊ राहिले, थोडं थांबावं लागेल तुम्हाला. ते नव्याने सुरुवात करून तुमचे पैसे देऊन टाकीन.
सावकार, तुम्हाला पैसे देऊन टाकेन मी. माझी नव्याने सुरुवात होऊन द्या. आता हे हवे चाललाय गावातून ना, नव्याने सुरुवात करतो आणि तुमचे आहे ते पैसे देतो.
ठीक.
फक्त थोडी
बर
देईन सावकार, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
सवलत द्या मला सावकार.
बर बर ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही. कर नव्याने सुरुवात कर, नंतर दे पैसे. हवे चाललाय आपल्यासाठी तर चांगलाच आहे ना. कर नव्याने सुरुवात कर, काय टेन्शन नको घेऊ.